नमस्कार मित्रांनो, annasaheb patil Tractor योजनेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी ट्रॅक्टर घेतलेले आहेत, पण त्यांचा व्याज परतावा हा जर परत मिळाला नसेल किंवा आला नसेल तर आपल्याला काय प्रोसेस आहे मित्रांनो, त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये मी रामेश्वर नवटके आपलं स्वागत करत आहे. मित्रांनो, आपण जर annasaheb patil आर्थिक विकास मागास महामंडळ योजनेमध्ये ट्रॅक्टर घेतला असेल आणि आपला ट्रॅक्टरचा हप्ता आपल्याला व्याज परतावा परत मिळाला नसेल तर त्यासाठी काय प्रोसेस आहे मित्रांनो, त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आपण जो हप्ता भरलेला आहे ट्रॅक्टरचा, लोनचा जो हप्ता आहे तर त्या हप्त्याची जी रिसिप्ट आहे, आपण जो हप्ता भरला, मग आपण कोणतं फायनान्स असेल, बँक असेल, तर त्या बँकेकडून आपण हप्ता भरला म्हणून एक स्टेटमेंट घ्यायचं आहे आणि ते स्टेटमेंट घेतल्याच्या नंतर आपल्याला annasaheb patil आर्थिक विकास मागास महामंडळ या योजनेमध्ये जो आपण अर्ज ऑनलाईन केलेला आहे त्याला लॉग इन करायचं आहे आणि लॉग इन केल्याच्या नंतर आपल्याला तेथे तो हप्ता भरल्याची पावती अपलोड करायची आहे. कारण आपल्याला ही पावती अपलोड केल्याशिवाय व्याज परतावा आपल्याला परत मिळणार नाही. कारण महामंडळा महामंडळाला सुद्धा कळालं पाहिजे की आपण या कर्जाचा हप्ता भरलेला आहे. एकदम योग्य पद्धतीनं ही पावती अपलोड करायची, त्यामध्ये पूर्ण असं मेन्शन करायचं आहे की माझं एवढं एवढं व्याज आणि एवढा एवढा मुद्दल असा हप्ता मी भरलेला आहे. आणि ती पावती अपलोड केल्याच्या नंतर आणि आपल्याला एक फोटो, त्या आपण जो कोणता व्यवसाय करू त्याचा एक फोटो अपलोड करावा लागतो. तर तो फोटो अपलोड केल्याच्या नंतर आपल्याला आठ पंधरा दिवसात तो लोनचा व्याज परतावा आपल्या जे आधार लिंक खाता आहे त्या खात्यावर तो व्याजाचा परतावा परत मिळतो. अशी ही एकदम सोपी प्रोसेस आहे. आणि आपल्याला प्रत्येक वेळेस आपण जो लोनचा हप्ता भरला त्याची पावती घ्यायची आणि प्रत्येक वेळेस अपलोड करायची, म्हणजे महामंडळाकडून आपल्याला प्रत्येक वेळेस व्याज परतावा मिळतो. अशी ही एकदम सोपी प्रक्रिया आहे. काही किचकट नाही, काय नाही, दुसरं काही करण्याची गरज नाही, कोणाला भेटण्याची गरज नाही, कोणाला पैसे देण्याची गरज नाही. एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला हे काम केल्याच्या नंतर तो व्याज परतावा परत मिळत असतो. म्हणून मित्रांनो, आपल्याला या संबंधी जरी काही अडचण आली तर आपण मला नक्कीच कमेंट करून विचारू शकता, आपल्याला मी माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर मित्रांनो, अशी ही माहिती होती. आणखी आपल्याला काही माहिती गरज पडल्यास आपण कमेंट करून विचारू शकता. आणि ही माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या इतर मित्रांना सुद्धा सुद्धा शेअर करायला विसरू नका. थांबूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.